नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
काल जिल्हा काँग्रेसचे आणि शहराचे जे अध्यक्ष आहेत किरण काळे आणि आमचे नव्याने ज्यांच्यावर जबाबदारी उपाध्यक्ष म्हणून दिलेली असे प्रकाश पोटे, हे ज्यावेळेस हा प्रकरण सगळं यांना समजलं त्यावेळेस इथं सिव्हिल सर्जनना यांच्या भेटीसाठी आले होते. हा जो प्रकार आहे सगळा हा सिव्हिल सर्जन यांच्या समोर ज्यावेळेस आणला गेला, कदाचित त्यांच्या समोर नव्हता तो, त्यांनी तो सांगितला की मला बऱ्याचशा गोष्टी माहीत नव्हत्या, परंतु त्यांच्या अखत्यारीत खाली चालतंय सगळं. आणि आपण जे विचारलेलं आहे की त्यांनी डिस्चार्ज दिल्यानंतर पोलीस प्रशासनाने किंवा त्यांच्या पोलीस व्हॅनमधून ते कुठं पसार झाले किंवा कुठपर्यंत गेले, तर त्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारला गेला होता संबंधित अधिकाऱ्यांना. तर त्यांनी सांगितलंय की आम्ही त्या ठिकाणी जिल्ह्याचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना सुद्धा आम्ही ईमेल केलेला आहे, ड्राफ्ट केलेला आहे की त्या संदर्भामध्ये आम्ही डिस्चार्ज केल्यानंतर ती आमची जबाबदारी राहत नाही, ती पोलिसांकडे जबाबदारी जाते. म्हणून आता त्याच्यात त्या संदर्भात पारनेर पोलीस स्टेशन असेल किंवा इथं जे इन्चार्ज जे पण पोलीस कर्मचारी असतील त्यांनी नेमकी काय काय केलंय, तर ह्याची एक सखोल एन्क्वायरी होणार आहे. आता ज्यावेळेस CCTV footage आल्यानंतर कोण कुणाला कुठं घेऊन जात आहे, कोण किती वाजता पसार झालंय, कारण फुटेजमध्ये स्पेसिफिक टायमिंग येतो, त्या जागेचं सगळं लोकेशन येतं आणि सगळे HD footages असल्यामुळं आम्ही जे मागणी केली की त्यांनी 15 तासामध्ये आम्हाला फुटेजेस दिल्यानंतर त्याच्यामध्ये दूध का दूध आणि पाणी का पाणी त्या ठिकाणी होणार आहे.